कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची 1918 पासून असलेली परंपरा, आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर 9960885771 आणि 9767164161.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.
नवीन भारतीय न्याय संहितेत महिलांवरील गुन्ह्यांची इतर गोष्टींच्या तुलनेत प्राधान्याने दखल घेण्यात आली आहे. या कायद्यात महिला आणि मुलांविरुद्धच्या गुन्ह्यांवर जास्त लक्ष देऊन फिर्यादीस न्याय देण्यास भर देण्यात आला असल्याची माहिती आळंदी पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक भीमा नरके यांनी दिली. आळंदी पोलीस स्टेशनमध्ये आळंदी पोलीस स्टेशन अंतर्गत शांतता कमिटी, महिला दक्षता समिती, स्थानिक नागरिक, प्रतिष्ठित पदाधिकारी यांच्या समवेत भारतीय न्याय संहिता, भारतीय नागरिक सुरक्षा संहिता आणि भारतीय साक्ष्य कायदा हे नवीन तीन कायदे 1 जुलैपासून कार्यान्वित होत आहेत. याबाबत संवाद बैठक आणि जनजागृतीसाठी मार्गदर्शन करताना आळंदी पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक भीमा नरके बोलत होते. यावेळी शांतता समिती पदाधिकारी सदस्य डी. डी. भोसले पाटील, प्रकाश कुऱ्हाडे पाटील, आनंदराव मुंगसे, अर्जुन मेदनकर, संजय घुंडरे पाटील, पुष्पाताई कुऱ्हाडे पाटील, मंगलाताई हुंडारे, विकास भिवरे, पैलवान बाळासाहेब चौधरी, नाझीम शेख, सोयल शेख, अनिल शिंदे, महादेव कुऱ्हाडे, आरिफ शेख, पोलीस कर्मचारी जालिंदर जाधव आदी मान्यवर उपस्थित होते. वरिष्ठ पोलीस निरीक्षक नरके यांनी बैठकीतील उपस्थितांच्या प्रश्नांना समाधानकारक उत्तरे देत संवाद साधला. भारतीय न्याय संहितेमध्ये आता याबाबत एक स्वतंत्र अध्याय देण्यात आला आहे. नवीन फौजदारी कायद्यामध्ये इलेक्ट्रॉनिक आणि डिजिटल रेकॉर्डमधील महत्त्वाच्या सुधारणा अधोरेखित करण्यात आल्या आहेत. कागदपत्रांच्या व्याख्येमध्ये इलेक्ट्रॉनिक डिजिटल रेकॉर्ड्सच्या समावेशामुळे या रेकॉर्डमध्ये देखील कागदपत्रांच्या समावेशकतेची संबंधित सर्व विभागांची उपाययोजना वाढली आहे. यासाठी साधन सुविधा, साहित्य उपलब्ध होणार आहे. मात्र यासाठी काही वेळ लागणार आहे. नवीन कायद्यातील तरतुदींबाबत उपस्थितांना माहिती करून देण्यासाठी बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. भारतीय दंड संहिता, फौजदारी प्रक्रिया संहिता आणि भारतीय पुरावा कायदा या जुन्या काळातील कायद्यांची जागा नवीन कायदे घेत आहेत. ते म्हणाले, नवीन कायद्यातील सेक्शनमध्ये बदल झाला आहे. कायद्यांचे कार्यवाहीत महत्त्वाचे बदल असून त्यांनी अधिक प्रभावीपणे फिर्यादीला न्याय मिळवून देण्यासाठी तीन कायद्यात बदल झाले असल्याचं सांगितले.
नवीन कायदेशीर चौकटीत न्याय देण्याची जबाबदारी वाढली असून त्यांचे पालन करीत फिर्यादीला न्याय मिळणार आहे. कायद्यात महिला, मुलांविरुद्धच्या गुन्ह्यांवर लक्ष जास्त देण्यात आले आहे. भारतीय न्याय संहितेत एक स्वतंत्र प्रकरण देण्यात आले आहे. भारतीय प्रजासत्ताकातील अधिकृत फौजदारी संहिता आहे. भारतीय दंड संहिता बदलण्यास डिसेंबर 2023 मध्ये संसदेने संमत केल्यानंतर 1 जुलै 2024 पासून बदल लागू झाले आहेत. यावेळी जुने दाखल आणि नवीन दाखल होणाऱ्या गुन्ह्याचे बाबत त्या त्या वेळचे अस्तित्वातील कायदे विचारात घेतले जाणार असल्याचं त्यांनी सांगितले. नवीन बदलल्या कायद्याबाबत नागरिकांना माहिती व्हावी यासाठी जाहिरात फलक लावून जनजागृतीही केली जाणार आहे. नरके म्हणाले, जुन्या कायद्यात आमूलाग्र बदल करून फिर्यादीस न्याय देण्याच्या दृष्टीने 3 कायदे तयार करण्यात आले. या कायद्याची नागरिकांना माहिती व्हावी यासाठी पोलीस स्टेशनमध्ये संवाद बैठक आयोजित करण्यात आली होती. यामध्ये पोलिसांचे अधिकार बदल याबाबत सेक्शनप्रमाणे त्यांनी माहिती दिली. गुन्ह्याचे स्वरूप आणि त्याप्रमाणे शिक्षा चॅप्टर वाईज करण्यात आले आहे. महिलांचे, मुलांचे तसेच संघटित गुन्हेगारी आदी कायद्यांची सेक्शनची नरके यांनी माहिती देत संवाद साधला. विवाह कायदे, अपहरण कायदे, अपघात प्रकरणे तसेच जुने नवे कायद्याप्रमाणे तक्रार, घटना कधी घडली यावर गुन्हा दाखल होणार आहे. यासाठी पोलीस प्रशासनाचीही जबाबदारी वाढली आहे. काही प्रमाणात हातकडी लावण्याचे अधिकार नव्हते, ते आता गुन्ह्याच्या स्वरूपानुसार अधिकार मिळाले आहेत. 309 सारखे कलम काढण्यात आले आहे. आत्महत्या ज्यांनी केली त्यावर गुन्हा नोंद व्हायचा असे कायदे वगळण्यात आले असल्याचे त्यांनी सांगितले. पंच सरकारी कर्मचारी म्हणून गंभीर गुन्ह्यामध्ये पंच घेणं यासाठी संमती मिळाली आहे. अनेक वेळा पंच मिळत नव्हते, ते मिळण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. बदल झालेल्या सेक्शनबाबतची माहिती देत पोलीस निरीक्षक भीमा नरके यांनी संवाद साधला. यासाठी बैठकीस जालिंदर जाधव, मच्छिंद्र शेंडे यांनी नियोजन केले. संवाद बैठक यशस्वी करण्यास वरिष्ठ पोलीस निरीक्षक भीमा नरके यांनी परिश्रम घेत मार्गदर्शन केले. या बैठकीत कोयाळीचे सरपंचपदी शांतता कमिटीचे सदस्य विकास भिवरे यांची निवड झाल्याबद्दल सत्कार करण्यात आलाय. प्रतिनिधी अर्जुन मेदनकर, आळंदी.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.